इकडं बघा, छान आहे का? बघू शकता मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आम्ही आलो ज्यूस प्यायला. तुम्ही काय काय खाल्लं सांगा. काय खाल्लं ना ते सांग.
पाणीपुरी.
काय ज्यूस. आणि मी एक कच्ची दाबेली आणि ज्यूस. मग आज चला म्हणलं, आज लेकरांना खाऊ पिऊ घालावा, सोबत आणले तसं. मस्त एन्जॉय करायला होता आम्ही या ज्यूस प्यायला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्व? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असता. तर आमचा राडा झालाच नाही दसऱ्याचा. तिकडं बघा किती राडा दिसायला अनुष्काच्या मागं. आणि हिनं हातावर काय काढलंय बघा,
माझे बघ.
पी काढलंय. आणि बघा हिच्या हातावर पी काढले. हे अंगठ्या,
भगवान केक करते.
मला कपडे धुवायचे ते नको राहू दे.
अगं लगेच रंगती ही. त्या हलू नको ना.
इकडं बघा, या पोराची सवच मोडाना झाली. तुम्ही तर सांगा ह्याला समजून, अंगठा चोकायलंय नुसतं बंदच करीना.
मी कुणाचं ऐकत नसतो.
बघा कसं बिनलाजवणी बोलते अजून. म्हणजे तो कुणाचं ऐकणार नाही, अंगठा चोकणार.
सिंह आता येतोय बघा मोठा. <laughs> माया हातावर काढ की ए दिलपी.
आके हे बघा, हिनं काढलंय काय हातावर माझ्या.
मला का दे ती तसंच पुष्पा करते. पुष्पाची पी.
तर व्हिडिओचा अपलोड होईना झाले तर यूट्यूबला मोबाईल खराब झालाय, नेटवर्क चला नाही इकडं.
पुष्पा नगर बर ये काढ.
बळबळ मग पाच मिनिटाचा व्हिडिओ अपलोड केला मी आणि आता दुसरा व्हिडिओला सुरुवात केली.
मम्मीचं बी टाकायचं.
डोकं हे दुखायले, कपडे तसेच आहेत अजून अर्ध्याच्या पुढं धुवायचे आहेत, मोठे लहान. चाललंय हळूहळू करायचं. ऊन तर असलं पडायला लागले म्हणताना ऊन गरमी व्हायला लागली मरणाची.
पी काढलं या.
बघा ह्याच्या हातावर कस कर.
आह.
लईच लोक मजा घेतात माझी, चॅनेलवरचे बी बाहेरचे बी.
अजून एक एक पण लगेच फोटो आला का
काय भेटतंय बरं मजा घेऊन?
कोण
पाच दहा करोडची प्रॉपर्टी तर नाही भेटत तुम्हा लोकांना.
अजून एक कर.
एखाद्याच्या परिस्थितीवर हसणं, वाईट कमेंट करणं हे शोभतं का तुम्हाला?
एक माझं एक, नाही एक माझं एक असं नाही नाही एक तुझं एक.
तर बघू शकता मी सकाळी कपडे धुलेले आहेत, इकडं काय तिकडं काय. आणि घरात तर एवढा राडा झालाय की रो बाबू लई कटाळा यायलाय. हे सारे कपडेच वाळवले तिकडं आणि तेव्हा तिकडं बघा कपडे दसऱ्याचे. आणि मोठं धुणं तर अजून म्हणतात तसंच आहे, मोठं धुणं तर अजून धुवलंच नाही. काय सांगावं तुम्हाला, आता त्याला कधी हात लागतो आणि कधी नाही. आता हे कपडे काढ म्हणली आहे. आता गावात गेले होते, म्हणली भाजीला अंडे आण, अंडे घेऊन आले गावात पळत पळत जाऊन. आता म्हणली कपड्याच्या घड्या मार. बघाय आले ते कपडे सुकलेत का नाही. कपडे तर चांगले सुकलेत. तर भावांनो बहिणींनो काय सांगावं, माझे चार चार व्हिडिओ अपलोड झाले असते दिवसातून, पण अपलोडच व्हायना झालं आहे, नेटच चलत नाही आणि प्रतिसाद देत नाही मोबाईल, त्यामुळं माझं व्हिडिओ म्हणजे अपलोड करायचं अवघड झालं आहे बघा. तरी बी चला म्हणलं आता होते का नाही बघावं म्हणलं एक व्हिडिओ बनवून. तर आत्ताचा व्हिडिओ काढायचा एक मुद्दा असा होता की आता मी गावात गेले होते. अहो असलं गाव माझं फालतू आहे ना, असलं फालतू गाव आहे ना, काय सांगावं. काय माझ्याबद्दल बेकार विचार करतात ते लोक भलताच, पण त्यांना वाटत नाही बा कळकळ किंवा एकटी पोरगी आहे, नवऱ्यानं सोडून दिलं आहे, कशी जगत असन, कोण्या अवस्थेत जगत असन, काय करीत असन, हे नाही विचार करत. कुठं राहती, मग एकटीच कशी राहती, मग कशी राहत असन, मग कशी काय काय करीत असन, चांगली राहते का वाईट राहते का, काय करते, कसला घाण नीच विचार करतात माझ्याबद्दल. एवढे हरामी लोक आहेत ना मा मित्रांनो आमच्या गावातले, एवढे हरामी लोक आहेत ना. आता ते पण माझे व्हिडिओ बघत असू जा, पण मी सत्य घटना बोलते. अहो लगेच एक बाई पळत आली माझ्याकडं, मी तर तिला बोलले पण नव्हते. मला म्हणते आणि थांब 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 थांब. मी म्हणलं का, कुठं असतीस गं तू, दिसत पण नाही. आणि मी म्हणलं पुण्याला राहते, काम करते, लेकरांबाळासाठी करावं लागते. तर मी कोणाच्या तोंडावर गौरी फोडीत बी नाही, पण हे लोक काही लोक वाकडं तिकडं तोंड करणार. मी म्हणलं का नाही मला लई टेन्शन आहे, ते म्हणणार तुला कशाचं टेन्शन आहे. म्हणजे मी व्हिडिओ बनवते, बाहेर राहते, म्हणजे मी त्यांना लई फालतू आहे असं वाटते त्या लोकांना. मादरचोनला लेकी बाळा आहेत घालून बसल्यासारखं ते मला बोलतात. काय सांगावं तुम्हाला, लय खालच्या पातळीचा विचार करतात माझ्याबद्दल. आणि इथून इकडं माझं डोकं दुखायला तर लय बेकार बोलले असते बरं का, मला बोलूच वाटत नाही आणि ब्लॉग पण काढू वाटाणा झालेत बरोबर. जीवच खचून चाललाय माझा, हार मानायची वेळ आली माझी असल्या लोकांचे विचार बघून आणि पाचार बघून. कसं जगावं तेच कळत नाही, अक्षरशः घाम आलाय मला विचार करून.
काय सांगावं तुम्हाला आता. गावात गेलं की असलं टेन्शन येतं ना मला की माझ्याबद्दल लोक असे विचार करते. एक तर मी सोशल मीडियावर आले, व्हिडिओ बनवायला लागले, त्यामुळं मला नावं ठेवायला लागले. मादरचोद हे तर मला आणून देत नाहीत किंवा माझं घर चलवीत नाहीत. त्यांना आता जर म्हणलं दहा रुपये द्या तर मागणार पण नाहीत, पण नावं ठेवायला मात्र नंबरी आहेत बघा ही दुनिया. तुम्ही तर काय बाहेरगावचे, तुमचं सोडा हो, पण हे गावातले सध्या आमचे असले नीच आहेत आणि पाहुणे रावळे बी तसलेच आहेत माझे सगळे. मला नावच ठेवाय बसले तर मी किती बी चांगलं राहू द्या, मग ते मला नावच ठेवणार, ही अशीच आहे, ही तशीच आहे, ही नाचती, ही व्हिडिओ काढते, हिचं काय खरं आहे, काही बी माझ्याबद्दल बोलते. पण तरी मी तेवढं सहन करायला लागले का आपली वेळ वाईट चालली आणि त्या प्रत्येकाची वाईट वेळ असती आणि सध्या त्या वाईट वेळेत मी सहभागी आहे. त्यामुळं मला काहीच बोलायचं नाही, कोणाला काय बोलायचं ते बोलू देत. पण मी कसं आहे, माझं एक तर शिक्षण झालं नाही आणि मीडियावर आले, लई मोठी अपेक्षा ठेवून आले ते मीडियावर, पण एवढी मेहनत करून बी माझं चॅनेल व्हायरल होत नाही, व्हिडिओ चलत नाहीत. म्हणलं होतं आपण करूनही मीडियावर आमच्या इथं कोणी असलं व्हिडिओ बिडिओ बनवत नाही, मी करून केलं आहे तर आपण कुठंतरी सक्सेस व्हावं म्हणून भरपूर मनातून प्रयत्न चाललेत. पण देव बी माझी परीक्षा घेतोय, ही कशी पुढं जाते ती बघायची त्याला, हिनं मा म्हणजे कशी कशी करते काय काय नाही, माझं सत्व घ्यायला, त्यामुळे माझे व्हिडिओ चालणार. लग्न झालं तसला पालता परवेस माझ्या नशिबाला आला, कामाचा ना धामाचा. मला लग्नातच ती मेला असता तर दुसरं लग्न तरी करायला आलं असतं मला, किंवा लेकरं नसते तरी आज दुसरं लग्न करून निवांत राहिले असते. पण एवढं आयुष्यात स्ट्रगल आहे आणि लोकांचं एवढं ताणे ऐकून घ्यावं लागतात, म्हणजे किती बेकार, किती हाल आहेत माझे. माझ्यासारखे हाल कुणाचेच नसते ना. आणि जे कमेंटमध्ये लोकं म्हणतात ना मला की तुला लेकरं आहेत, तुझं लग्न झालं आहे, नाहीतर आम्ही लग्न केलं असतं, तुम्ही तिकडं चुलीत जा, मला नाही तुमच्यासोबत कुणासोबत लग्न करायचं. आणि प्लीज माझ्यासोबत लग्नाचा विचार काढून बी नका. माझी मुलगी दहा वर्षाची, मुलगा आठ नऊ वर्षाचा आहे. मला माझे लेकराचं बघायचं आहे, त्यांच्या लग्न यावाचं. मला माझ्या लग्नाचं नाही पडलं, त्यांच्या लग्नाचं पडलं आहे, त्यांच्या शिक्षणाचं पडलं आहे. मी कुठं पोरगा हुडकीत नाही किंवा माझी जवानी उत्तू चालली नाही, आणि उत्तू जरी चालली तरी मी इग्नोर करते त्या सगळ्या गोष्टी. मला काही करायचं नाही जवानीचं, आता माझ्या लेकराबाळांचं बघायचं आहे. त्यामुळं मला लग्न करायचंच नाही. होईल तेवढं पैसा कसा कमवायचा आणि कसं संघर्षातून बाहेर पडायचं हेच पडलं आहे मला. मला नाही लग्न करायचं. तुम्ही तरी निदान डोक्याला ताप देऊ नका तसलं बोलून. तुम्ही तरी चांगल्या कमेंट करून जरा शाब्दिक म्हणजे शब्दामध्ये तुम्ही चांगलं मार्गदर्शन करू शकता, असं करा. मला उगाच वाईट फक्त बोलत जाऊ नका, कारण मला गावातले लोकांनी तर माझं डोकं खराब केलं. महागं तर काय काय बोलत असते मला त्याची गणत नाही. माझ्या बापाने गावात शून्यामधून पुढं आलाय. माझा बाप गरीबच आहे, पण काहीच नव्हतं, माझ्यासारखीच वेळ त्यांच्यावर बी होती, पण कमवलं आहे ती लोकांना देखवत नाही आणि काहीच देखवत नाही. माझा बाप एक गरीब आहे आणि करून खाणार आहे.
हे बघा, आमचं घर सध्या नाही अजून चांगलं. आमचं घर असं आहे अजून बी, असं गरिबाचं घर आहे आमचं. माझे आई वडील बी काय लय भरदट नाहीत, भाऊ पण शिकलेले नाहीत आणि त्यांना पण ड्रिंकचा नाद आहे. तसे आहेत ते आहे, जी आहे ती सत्य परिस्थिती मांडते मी. आणि या लोकांना भामट्या अवलादीच्या काय माहिती माझ्या भावाचं शेण खातेत, माझं खातेत, माझ्या आईबापाचं खातेत. पण मी भेट नाही कुणाच्या बापाला. मी त्यांच्या नाकावर टिचून व्हिडिओ बनवते. मी भेट बी नाही कुणाला. कोण कोण गु खाते, कोणाला काय करायचंय, कोणाला शेण खायचंय ते खाऊ जा. आणि कोणाला काय करायचं ती त्यांचा प्रश्न आहे, मला काय करायचं ती माझा प्रश्न आहे. मला कधीच कोणी काय आणून देणार नाही, कधी दहा रुपयाची मदत करणार नाही. त्यामुळे मला जे पटतंय तेच मी शेवटपर्यंत करणार. मी कुणाचं ऐकणार नाही. कोण काय भाड्या रंडी बोलते ती मला काय घेणं देणं नाही. पण त्यांना काय एवढ्या सांबार चौकशी, मी कुठं राहते, काय करते, कसं राहते, एवढे विचारपूस करतात माझ्याबद्दल. काय दुनिया आहे राव ही, काय जमाना आलाय. हं, डोकं भदीर व्हायची वेळ आली. चला, ते कपडे वाट बघते तिकडं माझे. टेन्शन आलंय मला एकतर. आता कॅमेरा पकडाय बी कुणी नाही, कपड्याच्या घड्या घालत घालत बोलले असते. तर बघा, आता कपडे काढते मी. इथं साड्याच्या घड्या वगैरे घालायच्या. काय करू, एका हातात मोबाईल धरून व्हिडिओ पण काढायना आणि कपड्याच्या घड्या बी घालायना आणि बोलाय बी नाही. व्हिडिओ एडिट करायचा आहे अजून आणि पुन्हा सोडायचं. आधी काहीतरी खाऊन घेते, नंतरच काढते कपडे. मोबाईल लई खराब झाला आहे माझा. रील्स पण चांगले येणं झाले. डोकं दुखीत झालं आहे सगळं माझे. इकडं बघा, हे काय खायले? मॅगी. या मॅगी खायला. खा सध्या म्हणेनात मला, गप खायले दोघं जण.
हे मम्मी खायला. हाय. या मम्मी खा बाई.
यावर खा पटकन, आपल्याला ते कपड्याच्या घड्या घालून आणायच्या.
हा, हा. माझे कपडे धुलच नाहीत का
राहिले धुवा लागते ना आता ते पटकन कपड्याच्या घड्या मारून.
आता?
हम्म. राहिले दादाचे कपडे.
अरे बारीक.
तर चला, बाय बाय.
आ.